हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. Welcome back to the channel. तर आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असते ही. सर्वात पहिले मार्केटमधून आणताच बरोबर आपल्याला तिला स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. तिचे मागचे पुढचे टोकं कापून घ्यायचे आहेत आणि वरची साल काढून त्याला स्व छान स्वच्छ करायचे आहे आणि दोन तीन पाण्यात अतिशय स्वच्छ धुवायचे आहे, म्हणजे त्याची माती वगैरे सर्व निघून जातं. आणि मग नंतर तिचं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. कांद्याची पात ही मध्ये पोकळ असल्यामुळे धुताना त्याच्यामध्ये भरपूर पाणी जातं, त्याच्यामुळे ते पाणीही छान शिंपडून घ्यायचं आहे. आणि मी इथे कांद्याची पात कापून घेत आहे. कांद्याची पात कापण्याची एक पद्धत असते. सर्वात पहिले पुढे जो कांदा असतो तो वेगळा कापायचा असतो आणि पात असते ती वेगळी कापायची असते. तुम्ही बघू शकता मी इकडे एका साईडला फक्त कांदा कापून घेतलेला आहे आणि नंतर मी पातही कापून घेतलेली आहे. खूप जास्त प्रमाणात खनिजे आणि जीवनसत्वे असतात कांद्याच्या पातीमध्ये, त्यामुळे आपलं पचनही सुधारतं आणि आपली प्रतिकारशक्तीही वाढते. तर अशा प्रकारे कांद्याची पात कापून झाल्यानंतर आपल्याला कढईमध्ये आपल्याला हवं असेल तितकं तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये फोडणी घालायची आहे. इथे मी राई घातलेली आहे. तुम्ही राई, जिरे, हिंग हे सर्व घालू शकता. आता मी इथे कढीपत्ता घालून घेतला आहे. थोडा ओला होतो होता तो, म्हणून खूपच जास्त तडतडतोय तो, तिथे उडतोय तो अंगावर, पुसून घ्यायला पाहिजे होता मी थोडा. आणि इथे लगेच मी हिंग घालून घेत आहे. तुम्ही कढीपत्ता अगदी फाईन बारीक जर घातला, कापून जर घातला ना मग तर खूपच जास्त छान लागतो तो भाजीमध्ये. आणि आता मी लगेचच इथे कांदा जो कापला होता ना आपला मी पहिले, तो कांदा इथे छान पहिले परतवून घेत आहे, छान शिजवून घेत आहे त्याला. पहिले असा कांदा शिजवून घेतल्याने आपल्या कांद्याच्या पातीला खूप छान स्वाद लागतो. त्यामुळे तुम्हीही पहिले कांदा शिजवून घ्या आणि मग नंतर त्यामध्ये आपल्याला पात घालायची आहे. कांद्याच्या पातीमध्ये खूप कमी कॅलरीज असतात आणि फायबर जास्त असतं, त्यामुळे जेव्हा तुम्ही कांद्याची पात आणता त्यामुळे अगदी छान कोवळी बघून आणायची आहे. आता बघू शकता तुम्ही, मी कांदा परतवून झाल्यानंतर मी त्यामध्ये पात घालत आहे. कांद्याची पात आपलं वजन नियंत्रित ठेवण्यासही मदत करते किंवा कमीही होऊ शकतं आपलं वजन कांद्याची पात खाल्ल्यामुळे. आता यालाही छान परतवून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. कांद्याच्या पातीमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सही असतात, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. त्यामुळे आपल्या आहारात कांद्याच्या पातीचा समावेश आपण करायला पाहिजे. कांद्याच्या पातीमध्ये व्हिटॅमिन के याचाही समावेश असतो, त्यामुळे आपल्या स्किनसाठी आणि आपल्या हाडांसाठीही कांद्याची पात खूप फायद्याची ठरते.
आता छान परतवून झाल्यानंतर आपल्याला यात मीठ घालायचं आहे. मी जनरली सैंधव मीठ घालते, पण काय माहिती काय आज मला साधं व्हाईट सॉल्ट घालण्याची इच्छा झाली आणि इथे मी हळद घालत आहे. जवळजवळ अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे. अर्धा चमच्यापेक्षा थोडी जास्त मी लाल तिखट घातलेला आहे, थोडासा काळा मसाला घातलेला आहे आणि धनिया पावडर घातलेला आहे दोन चमचे. धनिया पावडर आपल्या हेल्थसाठी चांगलाच असतो, त्यामुळे इथे मी दोन चमचे घातला आहे. मसाला जरी असला तो तरीही तो हेल्थसाठी चांगलाच असतो, त्यामुळे मी भरभरून घातलेला आहे. धनिया पावडर घालण्यास मी अजिबात चुंगूसपणा केलेला नाही. त्यालाही छान परतवून घ्यायचं आहे. मीही माझ्या स्वयंपाकात हळूहळू तिखट थोडं कमी करण्याचा प्रयत्न करते आहे. तुम्हीही तुम्हाला जर जमेल तर तुम्हीही तुमच्या स्वयंपाकातून तिखट जरा कमीच करा, म्हणजे भविष्यात जे नुकसान होणार असेल ते आजच टळून जाईल. आता आपले कोरडे मसालेही छान मस्त एकजीव झालेले आहेत आपल्या कांद्याच्या पातीसोबत. कांद्याच्या पातीमध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे आपली दृष्टी सुधारण्यासही मदत होते कांद्याची पात पात खाल्ल्यामुळे. खूप जास्त ओव्हर कुकही करायचं नसतं. आपल्या इंडियन कुकिंगमध्ये आपण करतोच, पण बाहेरच्या काही देशांमध्ये जर बघितलं तर व्हेजिटेबल्सला इतकं जास्त कुक ते लोकं करत नाहीत. पण आपल्याला आवडतं म्हणून आपण करायचं, पण खूप जास्त पण नाही करायचं. आता इथे मी हे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि नंतर मी त्याचं कूट केलेलं आहे. मी इथे जाडं भरडंच ठेवलेलं आहे, खूप जास्त फाईन पावडर केलेली नाही. अगदी दाताखाली येतील असेच शेंगदाणे ठेवलेले आहेत मी. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अगदी बारीक पावडर करूनही टाकू शकता शेंगदाण्याची कूट. शेंगदाण्याचं कूटही छान मिक्स झालेलं आहे. खूप छान स्वाद लागतो शेंगदाण्याचं कूट कांद्याच्या पातीमध्ये घातल्यानंतर. अगदी साध्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे आपण, पण खूप छान खूप स्वादिष्ट लागते. तुम्हीही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता आपल्याला त्यावर झाकण ठेवून थोडं शिजू द्यायचं आहे. आता मला कोरडीच खायची आहे म्हणून मी पाणी वगैरे टाकत नाही आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल तर हे जे मी वर झाकण ठेवलं आहे ना, यातच थोडं पाणी टाकायचं आणि जेव्हा ते गरम होतं तर ते लगेच कढईमध्ये ओतून द्यायचं. म्हणजे नवीन भांडं ठेवून त्यात पाणी गरम करून मग भा कढईमध्ये टाकण्याची आपल्याला काहीच गरज लागत नाही. तिथल्या तिथे आपल्याला गरम पाणी अवेलेबल होतं. अशा प्रकारे आपली चविष्ट कांद्याची पात रेडी आहे. Please like, share and subscribe. Thank you.